ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आवाडेंची शर्थ, ताराराणीचे बळ, मानेंच्या विजयात आवाडेंचा वाटा. गेल्या तीन पिढ्यांपासून राजकारणात असलेल्या माने आवाडे घराण्यातील विळा भोपळ्याचे सख्य बाजूला ठेवून नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेला शब्द आणि महायुतीचा धर्म आवाडे यांनी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पाळला.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाबरोबरच हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील आवाडे यांच्या राजकीय प्रभाव असणाऱ्या गावामध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या विजयासाठी आवाडे यांनी केलेले शर्थीचे प्रयत्न, त्याला ताराराणी पक्षाची मिळालेली जोड यातून धैर्यशील माने यांच्या विजयात आवाडे पिता पुत्रांनी मोलाची कामगिरी बजावली. स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने आणि आवाडे यांच्यातील राजकीय वैर इचलकरंजीसह जिल्ह्याला काही नवीन नाही. ते टोकाचे राजकीय वैरत्व असताना देखील लोकसभा निवडणुकीत सर्व हेवेदावे मतभेद बाजूला ठेवून प्रसंगी अपमान सहन करून महायुतीच्या धर्माचे पालन करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी माने यांच्या शंभर टक्के विजयाचा दिलेला शब्द तंतोतंत खरा करून दाखवला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाबरोबरच शिरोळ आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघात त्यांनी अत्यंत प्रभावी यंत्रणा राबवून प्रामाणिक आणि निष्ठेने काम करत आपल्या गटाची मते महायुतीच्या म्हणजेच धैर्यशील माने यांच्या पारड्यात टाकण्यात कोणतीही कसर बाकी ठेवली नाही. हे मंगळवारी झालेल्या मतमोजणीनंतर समोर आलेल्या आकडेवारीतून दिसून आलं. इचलकरंजी विधानसभेमध्ये धैर्यशील माने यांना तब्बल चाळीस हजारांचे मताधिक्य मिळालं. यामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांचा देखील मोलाचा वाटा आहे. या विजयाने इचलकरंजीकरांच्या आगामी राजकारणात ताराराणी पक्षाच्या माध्यमातून आमदार प्रकाश आवाडे हे अधिकच जोमाने पुढे जातील हे बाकी त्यांच्या हालचालीवरून स्पष्ट झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.